गुड मॉर्निंग मित्रांनो. तर आज रविवार आहे, गणपती बसलेत. गणपती बनवा साधारणतः चार दिवस झाले आणि आज गौरा येणार आहेत, गौरीचं आगमन आहे आज. तर तुम्हा सर्वांना गणेश जयंती व गौरीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो, आपण आलो होतो सकाळ सकाळ रानात. आज दहा वाजता लाईट आली. आज दिवस पाळी, उद्या एक तारीख लाईट चेंज होणार आहे. उद्यापासून परत गुरुवारपर्यंत दिवस पाळीच राहील. आपण आलो होतो हे पहा गाण्यात. तर गाण्यात आपण पाणी सोडलं होतं पलीकडं इकडं, हां हां आपल्या मधला मधला तो चुलत्यांचा निडवा आहे, तर त्याच्यावरती पाणी चालू होतं. तर आपण ते पाणी बंद केलं आणि आपल्या गाण्यावरती मोठ्या उसाव घेतले. आज रविवारी म्हटलं आहे सुट्टी तर भिजवून टाकावं. मागच्या वेळेस आपण काय केलं होतं, सगळ्या साऱ्यांच्या सोडलं होतं, पण आज एका दिवसात झालं पाहिजे, परत लाईट येते जाते म्हणून आपण काय केलं, सहा साऱ्यांच्या सोडले. साधारण एक दोन तीन चार पाच सहा, हे बघू शकता इकडच्या सहा साऱ्यांच्या सोडले आणि इकडून ह्या सहा साऱ्या बंद केल्या. एक दोन तीन चार पाच सहा, हां टोटल बारा साऱ्या आहेत. सहा साऱ्यांच्यावर सोडले, सहा साऱ्यांच्यावर लावले. तर म्हटलं भिजवून घेऊ पटपट. ह्या इकडच्या अशा सहा साऱ्या बंद केल्यात तरी पाणी जातंय. काय होतं, गवत झालंय भरपूर. औषध किती वेळा मारलं तरी त्या थुई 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 पावसानं परत येतंय गवत. ते अशा एक सहा साऱ्यांच्यावर पाणी सोडलेलं आहे. आहे म्हणलं वेळ तर भिजवून घ्यावं, मोठं तुकडं पण झालं पाहिजे. या मोठ्या तुकड्यात काय होतं, इकडच्या हे तीन कडेच्या साऱ्या पहिल्यांदा काढावं लागतात. ते एकदा का निघल्या, उंदीर लागलाय त्याच्यामुळे थोडंसं पाणी सारखं सोडावं लागतंय. तीन साऱ्या काढल्या की मग इकडच्या साऱ्यांच्यावर लावून संध्याकाळी आलं तरी चालतंय. हे म्हटलं बारकं तुकडं काढून घेऊ दुपारच्या आत, ते तीन साऱ्या काढून घेऊ आणि राहिलेलं सगळ्या साऱ्यांच्यावर सोडून देऊ. तसं खाली ओलंच आहे, पण म्हणलं पावसाची काही चिन्ह दिसत नाही हो. बा कसं दिसतं एकदम आभाळ आहे का, पाऊसच नाही. म्हणजे बाकी ठिकाणी नांदेड इकडं पाऊस आहे, पण आपल्याकडे काय पाऊस. मळ्यातली पण मोटर चालू केली मित्रांनो, पाणी कमी येतं असं एकंदरीत वाटतंय मला. दुसरी मोटर चालू केली असती, मोटर चालू करू सगळ्या साऱ्यांच्यावर सोडलं. हाय आज सुट्टी तर घेऊ भिजवून. पाणी जरा मला थोडंच वाटतंय, बघून येतो जरा कुठं पाणी चालू आहे का कुठल्या दाऱ्यावर. सगळ्या सरांच्यावर दिलं एक साथ सोडून. लावाळा काय सुट्टी द्या नाही बघा, लावाळाच भरपूर वाढलाय. औषध मारला की तेवढ्या पुरता जळतोय, परत वाढतोय. बघू दुपारनं एखादी मिरा एक्का तर आज जरा वातावरण चांगलं आहे तर मारून घेऊ, थोडं ॲडजस्ट करू.
कशी काय बाजरी आहे मित्रांनो, हिरवीगार एकदम मस्त वाढली, कणीस पण चांगलं पडलंय. आता हे बघा आपल्या बाजूला आपला चुलता जे सी बी लावून लेवल केली, मग असं घासलंय बघा, टोकारलंय. आता इथं आपण जर असं उभं राहिलो ह्या बांधावरती आणि जर असं सरळ खाली पाहिलं तर हे बघा कुठपर्यंत काढलंय, जवळपास चार फूट आपल्याकडं ते दाबलंय रान. हे जे दिसतंय का ना हे रान, हे बघा ही अशी सरळ लाईन आहे ती आपली अशी, आणि इकडे चार फूट त्यांनी दाबले. करायचं करतो तो काहीच नाही, शून्य करतो तो, पण असं टोकरायची फार घाण सवय लागली. बघू आता आपण भेटल्यानंतर विषय काढू. बाजरी बघा, चला ही एक मोटर चालू करू, शिरखेळात सोडू. पाईप त्या दिवशी जोडलाय आपण, पाईप जोडून घेतलाय त्या दिवशी, व्हिडिओ काढायला काय जमलं नाही मला, कारण का भरपूर काम होतं त्या दिवशी. हा बघा असा हा पाईप जोडून घेतलाय, बाकी सगळं झालंय. चालू करून घेऊ, पण बहुतेक इथं बाजरीचं दार उघडं असेल ते दार बंद करून घेऊ. झालं इकडे शिरखेळ्यात पण मोटर चालू केली बा, कसंही वाढलंय, दगडागत कडक झालंय, मुरमाड रान आहेत त्यामुळं पाणी द्यायला लागतं आठ दिवसाला. आता साधारणतः पाईप फुटल्याचा आपला पंधरा दिवस होऊन गेला होता, पंधरा दिवसानंतर आपण बदलला. पंधरा दिवस झालं पाणी नाही, पाऊस पण नाही, त्याच्यामुळे फार गरजेचं होतं. चला गाण्यात जाऊ, नाही तर गाण्यात परत काय होईल, रस्त्यावर जाईल सगळं पाणी. खोडव्याकडे आलोय मित्रांनो आपण, पण खोडवं मध्ये मध्ये वाळलेलंच दिसतंय बरंच, हुमणीची दाट शक्यता आहे. बघा ना कसं वाळलंय आतमध्ये, बेटाची बेट वाळल्या का दिसायला लागलेत. हुमणीचं तरी आपण औषध सोडलं होतं, हम्म, हे असं झालं, हे असं झालं ना की खोडवा नव्हताच ठेवायला पाहिजे असं वाटतंय. काय मनासारखं खोडवा नाही, एक तर खत टाकायला जुळलं नाही, त्याच्यामुळे पण थोडंसं. आता मी एक बेट उपटलं तर त्याला वाळवीच लागली हो, हुमणी राहिली बाजूला. ते बघा कशी बेटं झाल्यात, हे बघा दिसतंय का तुम्हाला, हे बघा ही सगळी वाळवी, वाळवीनं कार्यक्रम केलाय, सगळ्या मुळ्याच खाल्ल्यात, हुमणी राहिली बाजूलाच. हे असं बघा, हे पण कार्यक्रम याचा झालेला आहे. आज खरं याला औषध सोडायचं होतं आपल्याला, ते बंधुराजांनी तिकडे घेतलं पाणी, त्याच्यामुळे पण काय तेज नाही उसाला असं खोडव्याला. बघू काय होईल ते. त्याला गाण्यात बघू शकता तुम्ही, झालं, अर्धा तास लाईट राहिली, सव्वा पाच वाजलेत. इकडे बघू शकता तुम्ही, आले सगळं पाणी कडेला. कडेची सरी होती ती पण आता भिजली. इकडून उलटी जाऊन आता काय होईल, इकडे सगळा पाण्याचा डोह झालाय. इथून आता पाणी खाली यायला सुरुवात होईल. त्याच्या अगोदरच आपण बंद करू, नाही तर उगाच रस्त्यावर पाणी राहतं. हे बघा, हे उंदरांचा कार्यक्रम. हे बघा काय आहे. हे इकडं डोह झालाय सगळा पाण्याचा, बघा चकाकतंय का. पलीकडच्या ह्याच्यावर फिरवू आपण. मळ्यातलं पण काय झालं, मळ्यातला फ्यूज गेलाय बहुतेक, त्याच्यामुळे ती मोटर बंदच झाली. पाणी एक दोन सऱ्याला आलं कडेला, बाकी काय आलं नाही आणि अडचण झाली सगळी. आले तीन मोटरचं चालू केलं आपण. आपल्या मोटरचं आपण एम सी बी डायरेक्ट करायला लावला, चालू केली, झालं ते परत आपल्या बंधुराजांनी घेतलं पाणी. कांद्याचं रोप टाकलं आपण, ते भिजवायचं होतं त्याच्यामुळे त्यांनी घेतलं पाणी. त्याच्यामुळं आपला ऊस पण राहिला, सगळंच राहिलं. फक्त गाण्यातलंच आज थोडंसं सुरळीत झालंय. बघू मळ्यातलं उद्या चालू राहील. फ्यूज कोणी टाकला तर चालू होईल, मळा होईल उद्या दुपारनंतर बघू बंद करायला लावू. आणि इकडं पण उद्या चालू ठेवू आपली मोटर. आता गाण्यातलं काय करू, इकडं जरा जास्त पाणी झालंय तर पलीकडच्या बारक्या तुकड्या खोलून देऊ सगळ्या साऱ्यांच्या. एक पंधरा वीस मिनटं पंचवीस मिनटं लाईट जायच्या आधी पाच मिनटं चुलत्यांच्या दारं काढून ठेवू, त्यांचं ते नियोजन चालू राहील. बारक्या तुकड्या सोडल्या आपण परत पंधरा वीस मिनटं वीस पंचवीस मिनटं आहेत अजून, तर देऊ सोडून. उंदीर घुमणे काय असेल तर त्यांना जरा अटकाव दुसरं.